सांगलीत ट्रू व्हॅल्यू शोरूम समोर झालेल्या अपघातात 70 वर्षीय वृद्ध गणेश पाटील यशवंत, राहणार नागाव, तालुका तासगाव हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे त्यांचे मित्र चंद्रकांत पाटील यांच्यासोबत MH 10 DZ 7720 या ॲक्टिवा गाडीवरून सांगली येथून कोल्हापूर रोडला असलेल्या ट्रू व्हॅल्यू शोरूमकडे आल्यानंतर उजवीकडे टर्न घेऊन शोरूमकडे जात असताना सोमवारी 3 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या पाठीमागून एक अनोळखी दुचाकीस्वार भरधाव वेगाने येऊन त्याने फिर्यादी यांच्या ॲक्टिवा गाडीला जोरात धडक देऊन फिर्यादीस आणि फिर्यादी यांचा मित्र चंद्रकांत पाटील या गंभीर जखमी झाले. या अपघातात फिर्यादी यांच्या डाव्या बाजूच्या हाड फ्रॅक्चर झालेत म्हणून फिर्यादी यांनी उपचारानंतर सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात मोटरसायकल स्वाराविरोधात 4 मार्च रोजी दुपारी 2:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.